पण शिवसेना पक्षाचा राजीनामा दिला, अमरावतीला धक्का मानावा लागेल?
अजिबात नाही. संघटनेजवळ कार्यकर्त्यांची कमतरता राहत नाही. मी एक लहानसा कार्यकर्ता आहे, त्यामुळे कोणत्याही संघटनेला, मोठ्या पक्षाला माझा धक्का लागेल याच्यावर माझा विश्वास नाही.
आता काय विवेचना असेल समोरची संघटना स्थापन करणं किंवा इतर पक्षात?
इतर पक्षाचा विषयच नाही, व्यूहरचनेचा विषय नाही. साधा सरळ सरळ मार्ग आहे. ज्या लोकांनी मला साथ दिली विधानसभेत, जे लोक एका विचारधारेला घेऊन या निवडणुकीमध्ये अनेक वर्षापासून काम करीत आहे, ते जर मैदानात उतरले तर त्यांच्यासोबत मी उभं राहण्यासाठी तत्पर राहणार आहे.
आपण काल बैठक सोडून निघून गेला संदर्भात?
बैठक सोडून यासाठी निघून गेलो होतो की युतीमध्ये माझं मत होतं की सन्मानजनक युती व्हावी, पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की 17 सीट्सवर सेनेचे पदाधिकारी मान्य झाले, मी तर त्या बैठकीत नव्हतो, पण मला सांगण्यात आला की 16 किंवा 17 सीटवर युती झालेली आहे. मला ते मान्य नव्हतं म्हणून मी निघून आलो.
आता आपले काय विचार, म्हणजे आता आपण महानगरपालिकेत सीटा किती उभ्या कराल?
मी म्हटलं की मी स्वतः उभं करणार नाही, जे उभे राहतील, माझ्यासोबत काम करणारे जे उभे राहतील त्यांच्यासोबत मी उभं राहणार आहे. आता मी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत राहणार आहे. जी भूमिका त्यांनी विधानसभेमध्ये माझ्यासाठी वठवली होती तीच भूमिका या निवडणुकीमध्ये मी त्यांच्यासाठी वठवणार आहे.
एकत्रित जर पाहिलं तर अमरावती शहरामध्ये महानगरपालिकेत कोणत्याच पक्षाची सध्या युतीचा ताळमेळ नाही आहे. एकच दिवस राहिलेला आहे, काही घंटे बाकी आहे आणि यात आपल्याही काही सीटा असेल, काय असेल महानगरपालिकेचं चित्र?
अमरावतीकर जनता ठरवेल की अमरावती महानगरपालिका कशी असली पाहिजे. मतदाता सुज्ञ असतो, मतदाता नेहमी आपला भवितव्य चांगलं कसं राहील यासाठी मतदान करीत असतो. त्यामुळे मतदाताच ठरवेल की अमरावती महानगरपालिकेचं चित्र कसं असेल.